स्वामी ओम. तुमचा स्वभाव अगदी थेट आहे का? तुम्ही स्पष्ट बोलता का? तुम्हाला पटकन राग येतो पण तितक्याच पटकन शांतही होता का? आणि तुम्हाला आयुष्यात चॅलेंजेस घ्यायला, रिस्क घ्यायला आवडते का? हा सगळा तुमच्यावर असलेला तुमच्या राशीचा प्रभाव असू शकतो. आज आपण राशीचक्रातील सगळ्यात एक नंबरची रास म्हणजे मेष राशीबद्दल बोलणार आहोत. मेष राशीचं व्यक्तिमत्व, त्यांचा स्वभाव, त्यांचे गुणधर्म, त्यांचे वीक पॉइंट्स किंवा त्यांचे स्ट्रेंथ्स काय आहेत याविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यांच्यासाठी काही उपाय आहेत का. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तीन गोष्टींबद्दल बोलू आपण आधी. मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह, फुल ऑफ एनर्जी, योद्धा. त्यानंतर ही मेष रास अग्नितत्वाची असते, त्यामुळे पुन्हा एनर्जी आली. आणि तिसरं म्हणजे राशीचं साईन काय असतं, मेंढा. तर ह्या मेंढा पण कसा असतो, जरी किती इनोसंट दिसला तरी किती एनर्जी असते. तुम्ही बघितलंय का कधी मेंढ्याला उड्या मारताना काय स्पीडमध्ये उड्या मारत असतो, छान इकडे तिकडे, शांत बसत नाही कधी. तर तुम्ही बघितलं तिन्ही ठिकाणाहून एनर्जी. त्यामुळं मेषेचे लोक हे नेहमी फुल ऑफ एनर्जी, एनर्जेटिक असतात. म्हणजे हे असे खूप स्ट्रेट फॉरवर्ड आणि इनोसंट लोक असतात. मनात येईल ते बोलून मोकळे, मनात काही ठेवत नाहीत. ही एक नंबरची राशी असल्यामुळे यांना कायम पुढे राहायला आवडतं सगळीकडे. आणि यांच्यामध्ये नेतृत्व गुण, वक्तृत्व गुण खूप भारी असल्यामुळे हे छान लीडर्स होतात आणि हे कायम जिथे जातील तिथं पहिल्या नंबरवर असतात. त्यांना पुढे राहायला फार आवडतं. आणि वक्तृत्व गुण असल्यामुळं ते कायम कितीही लोकांसमोर निर्भीडपणे बोलू शकतात. कितीही मोठी टीम असेल त्यांची तरी ते त्या टीमला छान लीड करू शकतात, गाईड करू शकतात. मेष राशीच्या लोकांना फार विचार करायला आवडत नाही. जे मनात येईल ते बेधडक करून मोकळे होतात. म्हणजे कृष्ण म्हणजे गीतेत जसं म्हणलेलं आहे, कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका, तसं यांचं आयुष्य असतं. ह्यांना असं वाटलं काहीतरी करावं, हे करून मोकळे होतात. काय त्याचं फळ मिळेल वगैरे, काय त्याचे रिझल्ट्स असतील त्याचा फार विचार करत नाहीत. आणि कायम action oriented, think less and do more, action oriented लोक असतात. हे शांत बसूच शकत नाही, त्यांना सारखं ॲक्शन मोडमध्ये असायला आवडतं. त्यामुळं काय होतं, त्यांच्या बॅक ऑफ the screen सारखं काहीतरी चालू असतं, आता काय करू, कार्यरत राहायचंय, कार्यरत राहायचंय सारखं. त्यामुळे यांच्या जीवाला शांतता नसते. फक्त काय होतं, बरेचदा डिसिजन घेताना पटकन म्हणजे फार विचार करत नाहीत ना, आलं मनात केलं लगेच. तर विचार न करता काही म्हणजे कायमच आपले सगळे निर्णय बरोबर होतील असं नाही ना, काही वेळेला चुकूही शकतात. त्यानंतर नातेसंबंधांबद्दल बोलायचं झालं, एक तर हे पटकन कोणाला शब्द देत नाहीत किंवा कुठल्याही नात्यात स्वतःहून इन्व्हॉल्व्ह होत नाहीत. का इन्व्हॉल्व्ह झाले तर मग तिथं ते समर्पित असतं त्यांचं नातं. आपल्या नाते म्हणजे जे कुठलं नातं असेल त्याच्याबद्दल, प्रत्येक नात्याबद्दल हे पॉझिटिव्ह असतात खूप. फॅमिलीबद्दल सुद्धा पॉझिटिव्ह असतात. यांच्या फॅमिलीला जर कोणी काही बोललं, काही केलं तर हे कायम लढायला तयार.
तर नातेसंबंधांमध्ये एक गोष्ट होते, तर यांचं काय आहे, स्वभाव फार स्ट्रेट फॉरवर्ड असतो, म्हणजे हे स्पष्ट बोलणारे असतात. तुमच्यातली एखादी गोष्ट चांगली आवडली तरी हे तुमचं तोंडावर कौतुक करतात. आणि समजा तुमची एखादी चूक आहे किंवा एखादा तुमचा वीक पॉईंट आहे किंवा त्यांना आवडत नाही ती गोष्ट, तीही तुमच्या तोंडावर ते बोलतात किंवा तुम्हाला स्पष्टपणे तोंडावर सांगतात. त्यामुळं काय होतं, हळूहळू यांचे मित्र यांच्यापासून लांब जायला लागतात, कारण हे स्पष्ट वक्तेपणा हा यांचा आहे ना, हा यांना नडतो किंवा नात्यामध्ये सुद्धा मग दुरावा येतो किंवा संघर्ष होतो. कारण लोकांना काय आहे, खरं बोलणाऱ्यांपेक्षा बरं बोलणारे लोक आवडत असतात. म्हणजे त्यांचं कितीही चुकलं तरी त्यांना सांगितलेलं आवडत नाही, नेमकं तेच करतात, स्पष्ट बोलतात. त्यामुळे मग लोकांना नकोसे होतात. मग हळूहळू यांचे मित्रही कमी होतात आणि मग यांना असं वाटतं की अरे मला कोणी समजूनच घेत नाही. तर आता त्यांचाही काही दोष नसतो, ते त्यांच्या स्वभावाप्रमाणे बोलतात स्पष्ट, चांगलीच गोष्ट आहे, स्पष्टच बोलावं माणसाने, पण सगळ्यांनाच ते पचेल असं नाही, रुचेल असं नाही. त्यामुळे मग थोडेसे लोक यांच्यापासून लांब जातात. यांच्यामध्ये प्रचंड इच्छाशक्ती असते, इच्छाशक्तीच्या जोरावर ते कुठल्याही उच्च पदावर पोहोचू शकतात. आणि हे असे फार वेळ नाही का, म्हणजे आता एखादं करिअरच्या बाबतीत म्हणा किंवा कोणत्याही संधी मिळाली तर हे वाट बघत बसणारे लोक नाही. हे काय करणार, संधी नाही येते ना, ठीक आहे आपण निर्माण करू, आपण आपला मार्ग करू, स्वतःचा मार्ग स्वतः तयार करून त्याच्यावर जाणार आणि यश मिळवणार. आता यांनी काय केलं पाहिजे, पहिली गोष्ट म्हणजे आणि दिलेला शब्द पाळणार. यांनी जर कोणाला कमिटमेंट दिली तर हे काही करून ते फुलफिल करणार, शब्द पाळणार, शब्द मोड आपला पडून देणार नाही खाली. स्वाभिमानी खूप असतात, यांच्या स्वाभिमानाला कोणी धक्का लावलेला यांना आवडत नाही. तुम्ही जर यांना म्हणालात की एवढे एवढे पैसे देतो, तुझा स्वाभिमान घरी ठेव आणि इथं माझ्याकडे कामाला ये, तर हे म्हणतील तुझे पैसे तुलाच ठेव बाबा, माझा स्वाभिमान घेऊन मी घरी बसतो, माझा मी घरी बघतो काय करायचं ते. म्हणजे यांना स्वाभिमानाला अजिबात धक्का दिलेला आवडत नाही यांच्या. तर असे हे मेष राशीचे लोक खूप आहे. आता तुमच्यासाठी काही उपाय सांगायचे झाले तर एक तर तुम्हाला म्हणजे हनुमान चालीसा म्हणायचं रोज, आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला फार राग येतोय तर तुम्ही त्यावेळेला काय करू शकता, तुमच्या घराच्या उत्तर दिशेमध्ये पांढऱ्या फुलांचा हार किंवा असं हे अडकून ठेवू शकता, त्याच्याने तुम्हाला बेनिफिट होईल. तर आता तुमच्यापैकी किती कोणाकोणाची मेष राशी आहे कमेंट करा मला, आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा काही सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच वृषभ राशीची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.